व्हिडिओला लाईक केलं तर तुमचं भाग्य बदलेल, जर नाही लाईक केलं तर अनर्थ होईल. ही खरी स्वामी समर्थांची शिकवण आहे का, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. God Gani with Neha YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण थोड्या वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आजकाल आपल्याला भक्तीचे फोटो, व्हिडिओ, स्टेटस व्हायरल होताना दिसतात, पण ते का? कारण त्यावर लिहिलेलं असतं की तुम्ही शेअर करा, तुमचं भाग्य बदलेल, काहीतरी अनर्थ टळेल. तुम्ही जर व्हिडिओ शेअर केला तर तुमच्या आयुष्यात येणारं अनर्थ टळेल, यासाठी लोक ते जास्तीत जास्त शेअर करतात. पण ते का? भक्ती म्हणून नाही, ते शेअर करतात कारण की त्यांच्या मनात भीती निर्माण होते. आपण असं केलं तरच आपल्या आयुष्यात काहीतरी चांगला बदल घडेल, नाही केलं तर काही अनर्थ होईल. या सगळ्यांना बळी पडू नका. पहिल्याच्या काळी लोक मंदिरात जाऊन दिवा लावायचे, तसं आता सगळेजण फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर जाऊन लाईक करतात. स्वामी समर्थांची खरी शिकवण काय होती आपण जाणून घेऊया. स्वामी समर्थांची खरी शिकवण म्हणजे श्रद्धा ठेवा, मनापासून नामस्मरण करा, मनापासून कर्म करा, ही शिकवण होती. यामध्ये स्वामी समर्थ आपल्याला कुठंही बाह्य दिखावा करा असं सांगत नाही. आपण एखाद्या व्हिडिओला शेअर केलं किंवा लाईक केलं तरच आपली प्रगती होईल, हे सगळं भक्तांनी मनातून काढून टाका. चांगले विचार मनात ठेवा, नक्कीच आपली सगळ्यांची प्रगती होईल. समजा एखाद्याने एक पोस्ट लाईक आणि शेअर केली तरच त्याला स्वामी समर्थांची कृपा मिळेल का? असं नसतं. समजा त्याने लाईक केलं आणि घरी जाऊन आपल्या आईवडिलांना दुखवलं तर हे योग्य आहे का? नाही. त्या उलट एखाद्याने लाईक नाही केलं एखाद्या पोस्टला किंवा शेअर नाही केलं, पण एखाद्या गरजू माणसाला मदत केली तर स्वामी समर्थ महाराज त्यांना नक्की मदत करतील ना? तुम्हीच सांगा कमेंट करून, तुम्हाला ही गोष्ट पटते की नाही म्हणून. तर स्वामींची कृपा आपल्याला मिळणारच, कारण आपण चांगलं कर्म केलेलं आहे. कोणाला मदत करून आपण पुण्याचंच काम केलेलं आहे, त्यामुळे महाराजांची कृपा आपल्यावर राहणारच आहे. आपली श्रद्धा आणि चांगले कर्म आपल्यासोबत असले की महाराज देखील आपल्या पाठीशी सदैव उभे असतात. मग प्रश्न येतो की असे मेसेजेस धोकादायक असतात का? हो, असतातच, कारण की मनामध्ये भक्तांच्या भीती निर्माण होते की एक बटन दाबलं तरच आपल्यावर महाराजांची कृपा होईल.
नाही दाबलं तर काहीतरी अनर्थ घडेल, लोक अंधश्रद्धेकडे वळतात. ही भीती पसरवणं फार चुकीची आहे. तसं न करता तुम्ही चांगले उपदेश शेअर करा आणि समोरच्याच्या मनामध्ये भीती असेल तर ती भीती दूर करा. या सगळ्यांमधून काहीही फायदा होत नाही. खरी भक्ती ही श्रद्धेवर उभी असते आणि लोकांच्या मनातून पाहिजे असते. मग आपण काय करू शकतो? आपण रोज मनापासून श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करू शकतो. आपण चांगले कामं करू शकतो. आपण मोठ्यांचा सन्मान करू शकतो. घरात आई वडील असतील त्यांना रोज वंदन करू शकतो, त्यांना नमन करू शकतो, देवाची प्रार्थना करू शकतो, एखाद्या गरजवंताची मदतसुद्धा करू शकतो. पण तुम्ही पोस्ट शेअर करू शकतात, पण कशासाठी? भक्ती निर्माण करण्यासाठी, अंधश्रद्धा निर्माण करण्यासाठी नाही. असं केल्याने खरी भक्ती पसरली जाईल आणि अंधश्रद्धा दूर होईल. मैत्रिणींनो, यापुढे जर कोणी सांगितलं लाईक करा, शेअर करा, तर भावना आणि भक्ती पसरवण्यासाठी जर आपल्याला मनातून वाटत असेल तरच आपण ती पोस्ट, व्हिडिओ, फोटो लाईक आणि शेअर करायचा. अंधश्रद्धेसाठी नाही, घाबरून नाही, मनातून भक्ती निर्माण करण्यासाठी आपण तसं करायला हवं. तुमचे विचार नक्की मला कमेंट करून सांगा. यावरून मला एक गोष्ट आठवली. ज्यावेळी आमच्या सगळ्यांजवळ नवीन नवीन मोबाईल आले तर त्यावेळी इंटरनेट एवढं फारसं नव्हतं, तर साधे टेक्स्ट मेसेज यायचे की हा मेसेज तुम्ही 11 जणांना पाठवा तर काहीतरी चांगलं होईल, हा मेसेज तुम्ही नाही पाठवला तर आपल्या घरामध्ये काहीतरी अनर्थ घडेल किंवा काहीतरी वाईट बातमी येईल. तेव्हा खूप भीती वाटायची. पण आता सगळ्यांनी लक्षात ठेवा, भीती मनातून काढून टाका. अंधश्रद्धा नाही पाहिजे आपल्याला, चांगले विचार पाहिजे. तुमचे काय म्हणणे आहे मला कमेंट करून नक्की सांगा. स्वामी आपल्याला भीतीमुळे नाही तर आपल्या चांगल्या कर्मांमुळे आपल्यासोबत राहतील. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.